स्टील बॉडी काय?
मुंबईची बॉडी आहे माझी.
मुंबईची बॉडी का?
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. मला बोल तर तर गाईस, मला या व्हिडिओ आवडला तर लाईक करा. या व्हिडिओला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात.
Bye bye.
Hi hello good morning, शुभ सकाळ सर्वांना. नवीन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तर आज सकाळी सकाळी मस्त फ्रेश वगैरे झाली आहे आणि हे बघा सकाळचं वातावरण पण किती म किती मस्त झालं आहे. आणि आज आहे पंधरा ऑ पंधरा ऑगस्ट म्हणजेच आपला स्वातंत्र्य दिवस. आणि संतोष पण पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस सेलिब्रेट करायला गावात गेले शाळेमध्ये. आणि त्याचबरोबर आज श्रीकृष्ण जन्माष्टमी पण आहे, श्रीकृष्ण भगवान यांचा जन्मदिवस. तर तुम्हाला पंधरा ऑगस्ट आणि जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. मी श्रीकृष्ण भगवान यांच्या चरणी प्रार्थना करते की तुम्हाला आजचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो. आणि बघू आज दिवसभरात काय काय होतं, आम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमी कशी सेलिब्रेट करतो. संतोष गावातून आले की मग करू सेलिब्रेशन. चला, फक्त मला खिचडीच बनवायची होती, तर मग मी कपडे वगैरे आधी धुवून घेतले. आता खिचडी बनवते, त्यासाठी बटाटे उकडून घेतले इथं. आता हे सोलून घेते आणि मग शेंगदाणे पण भाजून ठेवले. आता लाईट येते की नाही काय माहीत, रात्रीपासूनच लाईट गेलेली. लाईट आली तर बरं होईल, नाही तर मग मला शेंगदाणे खलबत्त्यातच कुटावं लागतील आणि मिरच्या वगैरे कापूनच टाकावं लागेल खिचडीला. बटाटे सोलून घेते, थोडा वेळ लाईटची वाट बघते, मग बघ खिचडी बनवते, नाहीतर मग कुठूनच करावं लागेल. चला मग सगळं रेडी करून ठेवते, तोपर्यंत लाईट आली तर ठीक, नाही तर करून देईल तुला एवढा भारी.
माझ्या आजीने.
आजीनी हे टिकल्या कोणी लावून दिलं इथं?
या माझ्या आजीने.
हां, आजीनीच. अच्छा, आणि तुला चाचून नेलं नव्हतं का गावामध्ये?
हां.
नाही ना, तुला टाकून गेले होते ना घरी?
हां.
मग कोणी नेऊन सोडलं?
मला ना अक्काने नेऊन सोडलंय तर काही.
अच्छा, मग चाचू घेऊन आले का?
हां, चाचू घेऊन आले तर.
काही खरं आहे, चाचूचा जीवच नाही तो आहे मधी.
तर गाईस, इकडनी
आणि काय काय केलं मग तू गावात जाऊन?
मी गावात जाऊन आहे ना टाळ्या वाजवल्या साऱ्या मुलांसाठी आणि आहे ना चॉकलेट बिस्किट खाल्ले. Thank you.
अच्छा, Thank you. Okay. आणि तुला तिथं कोण कोण भेटलं?
मला तिथं स्वप्नील मामा आणि ते भेटले.
अजून?
अजून कोणच नाही भेटले.
ते काय म्हणले मग तुला? तुला मारलं का त्यांनी आज परत?
नाही.
मग चाचूला मारलं का?
नाही.
चाचूला नाही मारलं?
नाही. नाही.
अरे देवा.
नाही मारलं.
मग काय केलं अजून?
अजून काही नाही केलं तर गाईज मी काय करू?
अच्छा, तुला खिचडी आवडते का?
खिचडी आवडते ना.
हे बघ, मी खिचडी बनवते मस्त, खायची ना?
खायची.
तुला उपवास आहे का आज? आज काय होतं पण तू शाळेत कशाला गेली होती?
आ पंधरा ऑगस्ट.
अच्छा, माहिती आहे का तुला?
हम्म.
आणि तुमच्या शाळेत का म्हणून नाही गेली मग मनमाडला?
आजीला रस्ता माहिती का?
अच्छा, तुझा पाय बरा आहे का?
नाही अजून.
नाही दुखतोच आहे का?
हम्म.
ओके. सांगेन ना तू, तुला मारल्यावर लागत नाही?
हम्म. नाही, मला लागत नाही.
स्टील बॉडी काय?
मुंबईची बॉडी आहे माझी.
मुंबईची बॉडी का? <laughs> बघा कोण आलाय आमच्या घरी, सिद्धू. हाय.
आमची सिद्धू आली आहे, तर ती नाशिकहून आली आहे. तर गाईस आता दुपार झाली आहे आणि माझी माझी सिद्धू आली आहे आणि माझी आंटी आले, माझे काका आले तिच्यासोबत, तिचे पप्पा मम्मी.
अच्छा. हो, अजून कशावर आले ते?
अजून
मोटरसायकलीवर आलो गाईज आम्ही.
हा मोटरसायकल आले ते.
ओके.
आणि गाईस तुम्हाला एक प्रश्न विचारून तर मला खूप भारी वाटलं.
आणि काय?
त्या व्हिडिओला चॅनलला
तुमचे व्हिडिओ खूप आवडता.
Okay, thank you.
subscribe करा. Bye bye.
आवडते का तुला व्हिडिओ?
मला बरोबर आवडते.
तू बघते का दररोज?
मी कधी मध्ये बघते.
ही एक माझी पुतणी आहे आणि ही एक माझी पुतणी. हिचं नाव आहे गोलू अनन्या आणि हिचं नाव सिद्धू
आणि
अनुष्का.
श्रेया.
हम्म मला स्कूलमध्ये श्रेया पवार म्हणता गाईज.
आणि घरी
सिद्धी.
आणि तुला काय बोलता स्कूलमध्ये?
मला अनन्या पवार.
आणि घरी गोलू बोलता,
हा
नाही जाई.
जाई पण बोलता.
जाई पण बोलता, गोलू पण बोलता.
अच्छा. हम्म. अजून?
तर गाईज आज तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
आणि शेअर पण करा गाईज.
ओके.
आणि शेअर पण नाही तर नाही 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 थांब.
आणि खूप खूप कमेंट.
तर गाईज तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.
शेअर करा, कमेंट करा
तर गाईज तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
आणि Comment.
Comment परत परत व्हिडिओ बनायला लागतोय.
काय झालं सिद्धूला?
बोलून सगळं तूच बोल राहिली.
धर बोल. हा, आता बोल.
हा
सिद्धूला राग आला, गोलूने बोलून नाही दिलं त्याच्यामुळं. बोल बाई सिद्धू आता.
हाय फ्रेंड्स, आता झाली आहे दुपार.
तर तुम्हाला जर काही व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला आता बनवू आपण.
अच्छा,
मी नाशिकवरून आत्ताच आले धनकवाडीला आणि ते पण मोटरसायकलीवरून आले गाईज. तर आज मी खूप छान व्हिडिओ बनवणार आहे, तर तुम्ही पूर्ण बघा. हाय फ्रेंड्स, आज मी खूप छान डान्स करणार आहे, पण तो छोटा. एक नंबर तुझी गंबर हे सांग शेंगी शेंकी हाय किती सुंदर तुझ्या डिंपल चिपाई जिंते गिनते गिनते गिन गिनते गिनते गिन.
शेकी शेकी ए बाई
हे आमच्या स्कूलमध्ये ना एक काहीतरी आहे हं.
काय
My red balloon, my red balloon, and high so high, and jump up I, and jump up I, and fly so fly.
story येते, story story येते.
But I, oh tell me why. तर बाय फ्रेंड्स, तुम्हाला जर काही व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
Bye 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 Bye.
bye. चार चार कानातले घातले चाचीनी, एवढे कानातले घालून काय यार.
कुठं?
चार चार नाही ते कानातले.
तीनच आहे ना, एकच आहे ते, एकाच याला तीन आहे, चार नाही आहे. नीट पाय बर, मोज बर तू.
हा ए थांब मी मग.
एकाच याला तीन,
एक दोन तीन, एक दोन तीन, तीनच आहे.
एक दोन तीन.
तीनच आहे ना.
मला पण माहिती आहे आणि चार बी मला माहिती आहे. मला आम्हाला सारा माहिती आहे, दोघीला सारा माहिती आहे.
चाचू चाचूचे फ्रेंड आहे ती. ही खालची मी आहे आणि तिकडची मी आहे. ती चाचूची फ्रेंड आहे.
नाही मला सारा माहिती.
माझ्या चाचूची कोणती तरी दोस्ती झाली.
कोण आहे?
सारखा चार आहे तो पावडर लावली गोरी म्हणून मला सारा ओळखू येतोय. पावडर लावली असे लय गोरी येते.
तू गोरी होती, तू गोरी होती तेव्हा तू चाचीला दाखवते बघ, तू ये बघ कशी डोक्यावर हात, कशी कमरेवर हात, ढिंग चिका ढिंग चिका ढिंग चिका.
चाचू.
ढेरी तिची पोट पाहिजे तू.
अरे तू कशी करायची, काय कशी करायची, कमरेवर हात देऊन ढिंग चिका ढिंग चिका ढिंग चिका.
मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगा तो डर जाएगी, बाहर निकालो तो मर जाएगी.
हे बघा या दोघी कशा डान्स करताय. यांना डान्स करायला लय आवडत. टीव्हीत गाणे बघताय आणि इकडे डान्स चालू आहे यांचा. केवढी सायकल आहे तुझी?
एवढी.
गाईज, माझी सायकल ना एवढी मोठी आहे आणि मी ना एक दिवस ना मी भरपूर रेस पडेल असेल आणि तर मग मी ती सायकल चालवते, पण थोडी स्लो चालवते. पण माझी मम्मी मला ना खूप बोलती, पण असंच कधी मधी बोलती.
पण ओ पण आजच मला नव आज नव्हती बोलली ती मला. तर मग आज ना आम्ही इकडं फिरायला आलोय नाशिकवरून, तर म्हणजे फिरायला आलोय म्हणजे आमच्या गावी आलोय.
त्याच्यावरून आपण सटकू शकतो. ते बघा किती वल्ल झालंय तिथं
आता मला ब्लॉगिंग करायची गरजच नाही राहिली.
आणि बघा किती जोरात पाऊस चालू आहे.
नवीन पोचाला
नवीन पोचा आणला.
बघितला होता व्हिडिओ मध्ये.
आता तुझे चाचू ओले होणार आहे. चाचू गेले ना क्रिकेट खेळायला. हे बघा किती पाऊस आलाय.
हा किती. आणि माझ्या चाची आहे ना क्रिकेट खेळायला गेले, आता ते वल्लेच होणार आहे, मला सारं माहिती. माझे येईन आणि आणि त्यांच्या मित्रांना बी माझ्या येईन तर गाईस
मला आधीची सर्दी आहे.
चाचूचे अच्छा चाचू, हे बघा किती पाऊस आला.
ते बी खेळतील.
आता मका भरायचं टेन्शन नाही राहिलं.
हा बघा किती जोरात आलाय. आणि मी ते
रोपाला काही नाही व्हायचं ना,
रोपाला हात माती अजून तो काय प्रॉब्लेम नाही एवढा, पण पाणी तुम्ही काढा नाही सध्या नाही काय रोपाला कधी प्रॉब्लेम येतो, वर घोडे
तरी पण मग काही होणार नाही ना पावसाने. हम्म, भरपूर पाऊस आला आता, मग आता टेन्शन गेलं.
रस्त्यावर किती पाणी आहे.
हे बघा किती पाऊस झाला आमच्याकडे.
पाणी
पाऊस नाही पाऊस नाही म्हणत होतो, एवढा पाऊस आला. दोन अडीच तास झाले तसं चालू आहे,
फाटला वावर.
मग
अडीच तास चालू आहे तसा पाऊस चालू आहे. हे बघा आम्ही कालच उळं टाकलं आणि उळ्यातून पाणी वाहू राहिलं.
आणि वावर खसलं.
उळं नाही वाहून जायचं पप्पा, उळं वाहून नाही जायचं.
हा काय होईल ते सांगता येत ते काय सांगता नाही येत दादा,
अ उळं वाहून गेलं तर किती नुकसान आहे.
ते नाही सांगता येत दादा.
शेतकऱ्याचं असंच राहत.
आता ते अवघड आहे,
वावरात काही पेरणं म्हणजे पाण्यात पैसा टाकणं असं आहे.
लय पाणी झालं त्या
तेच ना, एवढा पाऊस झाला.
पण आता काय होईल ते नाही सांगता येत.
हे बघा किती पाणी वाहू राहिलं इथून, तिकडं पूर्ण पाणी पाणी झालंय. आणि या ओळ्यामध्ये पण बघा किती पाणी साचलंय.
ते फोडलं ते पाण्याचं ते
फुल माफी भरले ते पप्पाने एवढ्या पावसात जाऊन फोडले.
ते पाणी ते आता ढवळ ढवळ पाणी गवत किती वर येईल, पण जेवढं तेवढं पाणी कमी झालं मग
हा ना, हे बघा पप्पांना तिथं जाऊन एवढं सगळं पावसात जाऊन फोडलं छत्री घेऊन.
आता काय करणार? ती वीज लागली का त्यावेळेस
हा, हे फुल भरलं, याच्यातून मासे खाली नाही गेले म्हणजे बरं होईल.
आता ते झालं पाहिजे का ते अनावादावर गट पाणी घातली आता फार पाणी होऊन गेलं.
हा, किती पाणी साचलंय तिकडं.
पुढून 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 घाल, पुढून पुढून घाल.
हे बघा क्रिकेट प्रेमी आले आमचे, मस्त ओले होत होत आले आता मस्त सर्दी
हा हा वल्ले होतात आले तर काय ते बघा.
क्रिकेट खेळायला. त्या पोरी हसू राहिल्या रे चाचूला,
वल्ले झाले आजारी पडले, वल्ले झाले आजारी पडले, वल्ले झाले आजारी वल्ले झाले आजारी पडले, वल्ले झाले आजारी पडले, वल्ले झाले
चाचूला पोरी हसू राहिल्या रे, काय खरं नाही.
लय कामाचे पाहू आता म्हणलं काय ते होईना कधीच होईना.
आजारी पडले, वल्ले झाले आजारी पडले, वल्ले झाले आजारी.
पाऊस पाणी सोडलं इथं, पाणी चालू होतं.
थांबायचं ना मग तिथंच का हो? तिथंच थांबायचं ना,
तर थांबत तिथं पायाला कळ लागून गेली.
उघडणारच तो, उघडणारच तो. मी काय म्हणतो, तिकडं अन्नाच्या वावरात पाणी
तिथं बसायचं ना मांडी घालून.
भरलं वावर.
वावर भरलं तिकडे कोपऱ्या कोपऱ्यामध्ये टाकून दे.
फुटणार नाही.
हा, एका एका सोप्यावर गोली झोपन टारली झोपशान का मग त्याच्या खाली पडशान तर.
हा, एक टाकून द्यायचे त्यामध्ये. दिलं काम नको का सामान काढून
सामान तर नाही ना.
गोलू तू काय झोपशील
टाकायचं.
मी याच्या- ए, ये रिकामं आहे.
खाली झोपशान का मग? चोर आले तरी तुम्हाला कळणार नाही, तुम्ही त्याच्यात बसा.
कोंडून कोंडून दे.
ठीक आहे.
हा,
सरांना वाटण काय इथं काय काही सामानच आहे काय म्हणून तेव्हा चोरतील.
काहीच नाही. हा, आणि आता अंधार झालाय ना, मग इथंच थांबा.
सामान धरून सापडते ना पटक्यान.
मग इथं
तीन तास झाले हा, तरी पण पाऊस उघडायचं नाव नाही घेते. संतोष पण शेवटी पावसातच घरी आले. आणि हे बघा किती पाऊस आहे, अजून पण पाणी वाहत आहे आणि पाऊस पण येतोच आहे. मला नाही वाटत आज माझं जाणं होईल, अवघड आहे. या दोघींना भूक लागली, मग यांना खायला मी खिचडी दिली. तुम्हाला उपवास आहे का ग?
हा, नाही आम्हाला तसं आम्ही काय पण खाऊ शकतो काय.
अच्छा, तुम्ही खूप डेंजर आहे, काही पण खाऊ शकता. छान आहे का खिचडी?
हा, छान आहे. आणि आम्ही मामा इथून आले आणि.
आवडली ना? इथं किती पाणी साचलंय, सगळीकडे पाणी पाणी झालंय. या वावरात पूर्ण इथं पाणी पाणी झालंय एवढं सगळं. आणि त्या विहिरीपाशी पण किती पाणी साचलंय, पूर्ण त्या विहिरीच्या कडानी पाणी. बघितलं का? एवढा पाऊस झाला ना, बाप रे बाप. मला जायचं होतं पण झाला माझा पोपट. अजून पण पाऊस उघडा ना. उघड रे बाबा उघड. आताच फराळाचं झालं. फराळाचं म्हणजे मी आज आत्ता पण खिचडीच बनवली होती आणि हे बटाटा बनवलं होतं, कारण की मम्मी त्यांना पण जास्त काही भूक नव्हती. संतोषनी पण आत्ताच फराळाचं खाल्लं, त्यांना पण नव्हती. मग सगळे म्हणजे थोडं थोडं खिचडीच बनव, वडे वगैरे बनवस तर. आणि आम्हाला खायला शेंगा पण भाजल्या होत्या मी. आणि आता संतोष चालले गावामध्ये. हाय, हे बघा इकडे
काय?
कोणाचा रेनकोट घातला, कोणाचा रेनकोट घातला?
हा, मम्मीचा.
<laughs> हे बघा मम्मीचा रेनकोट घातला हिने. यांना जायचंय काळूला सोडायला.
मम्मीचा नाही, माझा आहे.
हा मम्मीचा आहे.
मला लहानपणचा शाळेतला आहे.
अच्छा, शाळेत जायला तेव्हा पोत होत, डोक्यावर पोत घेऊन जात अशान.
शाळेत जायचं तेव्हा. आमच्याकडे नव्हतं पोत, आम्ही रेनकोटच गेलो.
हा मला माहिती आहे सुशिक्षित आहे तुम्ही. आवरा
रडून रडून रेनकोट घेतला होता मी.
गबसा पोत मा
रडले होते लहानपणी, मग मला रेनकोट घेऊन.
एकदा आहे ना असंच लय पाऊस आला होता बरं का, तेव्हा माझे पप्पा मला पोत घेऊन आले होते. एकदा ना असंच लय पाऊस आला होता, खूप पाऊस होता आमच्या रस्त्याला, पूर्ण असं कमरेपर्यंत पाणी होतं. मी शाळेत गेली होती, मी असेल चौथी तिसरी चौ तिसरीला होते वाटतं I think. आणि पाऊस होता किती, शाळा पण सुटली. मग पप्पा मग शाळा सुटायचा टाईम झाला, पप्पा त्यांना वाटलं आता हे कसं काय येतील घरी. तर मग माझे पप्पा गावात घ्यायला आले होते मला. मी एकटीच त्या दिवशी शाळेत गेले होते, दादा नव्हता. तो सीन मला खूप आठवतो.
असं पण मी माझ्या पप्पांना खूप मिस करते. त्यांना जाऊन आता अडीच वर्ष झालेच आहे, पण मग आठवण तर वेळोवेळेला खूप येते. जेव्हा पण काही सीन घडतो तेव्हा पण असं वाटतं यार आपले पप्पा पाहिजे होते. आणि कसं ना दुसऱ्यांचे वडील जरी बघितले तरी पण असं वाटतं वडील पाहिजे. चला झालंय, आवरलंय. परत मी अजून जास्त जर माझ्या वडिलांबद्दल बोलायला गेले तर अजून इमोशनल होईल, त्यापेक्षा स्टॉप. आवरते मी बाकीचं. मला काळूसाठी पोळी बनवायची तर पोळी बनवून घेते. त्याला आम्हा सगळ्यांना उपवास होता तर मग त्याला पण काहीतरी बनवायला पाहिजे ना, त्याला उपाशी ठेवून नाही चालणार, त्यासाठी पोळी बनवते. करतोय जन्माष्टमीची तयारी. आम्हाला रात्री बारा वाजता जन्माष्टमी सेलिब्रेट करायची, तर त्याचीच तयारी चालू आहे. आणि संतोष फुलं आणायला गेले, अंधारात दिसत नाहीये. अरे पाऊस चालू आहे. संतोष मस्त जन्माष्टमीसाठी फुले घेऊन आले. हे बघा, मी नैवेद्याची तयारी करून ठेवली आहे. म्हणजे घरात जे होतं तेच ठेवलं. संतोषचं काही आज एवढंच जाईल नाही, मग त्यांनी दुसरं काही आणलं नाही. आमच्या घरात जेवढं होतं तेवढंच ठेवलं. देव श्रीकृष्ण भगवान आमचा हाच प्रसाद म्हणून स्वीकार करतील. संतोष इथं श्रीकृष्ण भगवानांसाठी पाळणा बनवायची तयारी करताय.
खाली पाय पडायला पाहिजे पुस्तक वाटायला.
मस्त आहे. त्या दिवशी फर्निचरवाले आले होते तेव्हा त्यांच्याकडून हे बनवून घेतलं आणि आता हे बनवताय.
बनवून घेतलाय.
मस्त फुलं वगैरे आणले.
हा.
मम्मी त्यांच्याकडून शाल घेतली.
असं चार नाही ती चादर.
मग ओके, चादर आहे. चालू आहे आता यांची तयारी. तयारी आम्ही सगळे करतोय, मग दाखवतो फक्त त्यांना. जे मी चालले फुलं आणायला, फुलं संपले. चला एक मिनिट. हे बघा, मस्त जन्माष्टमीची तयारी करायचं काम चालू आहे. पाळणा वगैरे बनवताय सगळी तयारी, आणि सोबत श्रीकृष्णाचे भजन पण चालू आहे मस्त. आणि सगळ्यांना बसून ठेवले श्रीकृष्णाच्या जन्मासाठी.
या.
तयारी तर होत चालली. संतोषने किती मस्त पाळणा बनवलाय बघा श्रीकृष्ण भगवानसाठी. आत्या पण जागे आमच्या दोघांसोबत. मस्त तयारी वगैरे झाली. संतोषने मस्त पाळणा बनवला श्रीकृष्ण भगवानसाठी. आणि आता वाजले अकरा. त्या चला तर मग या ब्लॉगला आता इथंच एंड करूया. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना शुभरात्री. आणि जन्माष्टमीचा ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्याचा ब्लॉग नक्की बघा. तोपर्यंत बाय बाय.